नमस्कार पशुपालक बंधूंनो, स्वावलंबी शेतकरी समृद्ध भारत हा आपला मंत्र घेऊन आपण आलो आहोत सातारा जिल्ह्यातील फलटण तालुक्यातील जावली या गावामध्ये. आज आपण भेटणार आहोत अशा एका यशस्वी आणि प्रगतशील पशुपालकाला. त्याचं नाव आहे पंकज मोरे. आज आपण त्यांचा गोठा पाहणार आहोत आणि त्यांची या गोठ्यामागची यशोगाथा देखील पाहणार आहोत. हा भाग जरा वेगळा असणार आहे. या भागामध्ये आपण त्यांच्या गोठ्याचा प्रवास जाणून घेणार आहोत. पंकज मोरे यांचा प्रवास हा संघर्षातून उभा राहिलेल्या पशुपालनाचा प्रवास आहे. त्यांनी आपल्या गोठ्याला केवळ गोठा न ठेवता तो एक समृद्धीचा कारखाना बनवला आहे. आज आपण त्यांचा पशुपालन व्यवसाय कशा पद्धतीनं चालू आहे हे जाणून घेणार आहोत. ते कशा पद्धतीनं गोठ्याचं व्यवस्थापन करतात, त्यांच्या गोठ्यामध्ये गायी कशा आहेत, त्याचबरोबर त्या गायी त्यांनी कशा पद्धतीनं सांभाळल्या आहेत, त्यांची जोपासना ते कसे करत आहेत, त्या गायींना चारा कोणत्या पद्धतीचा दिला जातो, कसा दिला जातो, ते त्यांच्या गोठ्यावरती चाऱ्याचं व्यवस्थापन कशा पद्धतीनं करतात, त्याचबरोबर ते ब्रीडिंग कशा पद्धतीनं करतात, त्यांच्या गोठ्यामध्ये त्यांनी चांगल्या चांगल्या उच्च वंशावळीच्या अधिक दुग्ध क्षमतेच्या गायी कशा तयार केल्या आहेत, त्याचबरोबर त्या गायींपासून त्यांना किती फायदा होतो, तसेच त्या गायींच्या आरोग्यासाठी ते कोणती काळजी घेतात, कशा पद्धतीनं आरोग्याचं व्यवस्थापन करतात, गोठ्यामध्ये स्वच्छ दुग्ध उत्पादन कशा पद्धतीनं करतात, त्याचबरोबर संपूर्ण गोठ्याचं व्यवस्थापन ते कसं करतात याविषयी आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. त्याचसोबत त्यांनी मुक्तसंचार गोठा कसा टाकला आणि पशुपालनाचा प्रवास त्यांचा आत्तापर्यंतचा कसा होता हे देखील आपण या भागामध्ये त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. चला तर मग.
नमस्कार, माझं नाव पंकज भरत मोरे, राहणार जावली, तालुका फलटण, जिल्हा सातारा. माझ्याकडे सुरुवातीला तीन ते चार गायी होत्या. त्या गायींवरती मी दुग्ध व्यवसाय करायला सुरुवात केली होती. पण त्यावेळेस गायी बा गोट्यात बांधलेल्या असायच्या, त्यामुळे गायींवर होणारा खर्च जास्त आणि त्यापासून मिळणारे दूध किंवा उत्पादन म्हणलं तर हे थोडक्या प्रमाणात होतं. आणि त्यामुळे गायींना बांधलेल्या असल्यामुळे आजारपण हे जास्त असल्यामुळे त्यावरती खर्चही जास्त प्रमाणात होऊ लागला होता. आणि खर्च होऊ लागला म्हणून त्याच्यावरती उपाय म्हणून मुक्त संचार ही संकल्पना माझ्या म्हणजे मला एका मित्राकडून समजली आणि मी नंतर मग मुक्त संचार गोठा बांधावा अशी संकल्पना सुचल्यानंतर मी तो मुक्त संचार गोठा उभारला. मुक्त संचार उभार गोठा उभारल्यानंतर आम्ही सुरुवातीला गायींसाठी गव्हाणी केल्या. गव्हाणी केल्यानंतर जागोजाग गायींना बाबा पाणी पिता यावं यासाठी देखील कुंड्या उभारल्या. आणि त्या कुंड्या उभारल्यानंतर त्यात गा ज्यावेळेस आपण गायी सोडल्या त्यावेळेस गायींनी मुक्त विहार केला, त्यांच्यामुळे त्यांच्यात आरोग्य सुधारलं. गायी एका ठिकाणी शेण साठलं असेल तर गायी तिथून उठून कोरड्या ठिकाणी जाऊन बसत होत्या. त्यामुळे ज्या गायी अशा बांधलेल्या असताना ज्या पूर्णपणे शेणात माखल्या जायच्या तो ताण कमी झाला. आणि मुक्त संचार गोठा उभा उभारल्याचं महत्त्वाचा असा विषय झाला की जो कष्ट होतं, ज्या पहिल्यांदा सुरुवातीला जे कष्ट होतं ते ब मोठ्या प्रमाणात कमी झालं आणि कष्ट प्र मोठ्या प्रमाणात कमी झाल्यामुळे आपल्याला आणखीन गाय कशा वाढवता येईल याच्याकडे आपण थोडंसं लक्ष केंद्रित केलं. मुक्त संचार गोठा उभारल्यानंतर ज्या आपल्या अगोदरपासूनच्या गायी होत्या त्यांची कॅपॅसिटी ही ठराविक अंतरापर्यंतच होती की त्याच्यावरती त्या गाय दूध देत नव्हत्या. मग याच्यावरती उपाय काय करायचा, त्याच्यामुळे आपण मग ब्रीडिंगवरती लक्ष द्यायचं केंद्रित केलं आणि ते ब्रीडिंगवरती लक्ष केंद्रित केल्यामुळे ज्या गायी बाबा दुधाला चांगल्या आहेत किंवा ज्यांना मस्टार्डीचं प्रमाण कमी आहे अशा पद्धतीची वंशावळ आपण हुडकून काढली आणि त्या पद्धतीचे सिमेस आपण आपल्या गायींना त्या गायींना भरवले आणि त्यापासून ज्या निर्माण झालेल्या कालवडी ह्या कालवडी ज्या पूर्वीच्या गायी होत्या त्यापेक्षा चांगल्या दुधात उतारल्या आणि त्या गायींना कमी बाबा चारा ह्या गायींपेक्षा चारा कमी किंवा तेवढ्या प्रमाणात जरी चारा दिला तरी त्या गायी ह्या चांगल्या प्रमाणात दूध देतात. आणि ह्या दूध दिल्यामुळे काय झालं, जे ख त्यांना लागणार होणारा खर्च कमी झाला आणि दुधाची उत्पादन क्षमताही जास्त प्रमाणात वाढली आणि त्याच्यामुळे ब्रीडिंग करणं हे महत्त्वाचं आहे आणि त्या ब्रीडिंगमुळे आपल्याला जास्त प्रमाणात फायदा होऊ लागला. ब्रीडिंगमुळे काय झालं, खर्च कमी झाला, नफा जास्त मिळू लागला आणि नफा जास्त मिळू लागल्यामुळे कमी गायीत आपल्याला जास्त प्रमाणात दूध उत्पादन घेणे दूध उत्पादनाची क्षमता निर्माण झाल्यामुळे आपण कमी गाय ठेवल्या आणि कमी गायीत जास्त उत्पादन दूध कसं निघेल यावरती लक्ष केंद्रित केलं आणि ब्रीडिंगचा हा म्हणजे सर्वात मोठा फायदा झाला आपल्याला. ब्रीडिंग केल्यानंतर सर्वात महत्त्वाचा प्रश्न आला की त्यांना लागणारा चारा, चा गाई ब्रीडिंगचे जेवढ्या तुम्ही करताल त्या समप्रमाणात त्यांना चारा मिळणे खूप महत्त्वाचं आहे. जर गायींना चारा मिळाला नाही तर त्या दूध देण्याची कॅपॅसिटी किती जरी असली तरी त्या दूध देणार नाही. त्याच्यासाठी आम्ही चाऱ्यावरती थोडासा फोकस केला, जेणेकरून मुरघास किंवा त्यांना लागणारा ओ ओला चारा, ओल्या चाऱ्यासोबत त्यांचा सुका चारा, क बु बुसकट किंवा कडवळ, मका याच्यावरती थोडंसं लक्ष केंद्रित केलं आणि याचा वापर केल्यामुळे असा फायदा नेम झाला की गायींना दूध देण्याची क्षमता वाढली, पचन क्रिया ही सुधारली आणि त्याच्यामुळे शेण ही चांगलं पडायला लागलं. पूर्वी गायींना कॅल्शियम डिफिशियन्सी व्हायची किंवा पण चाऱ्याचं नियोजन केल्यामुळे गायींची कॅल्शियम डिफिशियन्सी कमी झाली, गायींवरती शरीरावरती चांगली चकाकी चकाकी यायला सुरुवात झाली आणि त्याच्यामुळे आम्ही वर्षभर पुरल एवढा मुरघास मुरघासाचा साठा करून ठेवतो. त्यांना लागणारा हिरवा चारा, हिरवा चारा ही आपण शेतातच आपल्या मका म्हणा किंवा कडवळ म्हणा अशा वेगवेगळ्या प्रकारचा चारा हे आपण आपल्या शेतातच उगवतो आणि त्याच्यामुळे मग आपल्याला फायदा होऊ लागला आणि गायींच्या दुधातही वाढ झाली. चारा व्यवस्थापनाबरोबरच गोट्याची स्वच्छता ही तेवढीच महत्त्वाची. तर गोट्याची स्वच्छता म्हणजे काय, गायींच्या गव्हाणी म्हणा किंवा कुंड्या म्हणा त्या स्वच्छ प्रमाणात किंवा गायींना स्वच्छ ठेवावं लागलं आणि कुंड्यांना आम्ही स्वच्छता केल्यानंतर त्यामध्ये काही वेळानंतर आपला जसा होईल असं त्यामध्ये चुनाही मारू लागलो. त्यामुळे गाई गायींचा आजार पण कमी झालं. आजार पण कमी झाल्यामुळे गायी ह्या सुदृढ आणि मुक्त अशा विहार करू लागल्या. आणि त्याचबरोबर गायींना वर्षातून साधारणतः आपण साथीचे रोग म्हणा किंवा लंपी, कल, लाळ खुरकत याच्यावरती लसी देऊ लागलो. आणि ल लसी दिल्यामुळे जे होणारा आजार आहे त्याच्यावरती अगोदरच त्याच्यावरती प्रतिबंध करू लागलो. आणि त्याबरोबरच गायींना लागणारा जंताचे डोस म्हणा ते साधारणतः वर्षातून आपण एका गायीला साधारणतः ती तीन वेळा जंताचा डोस देतो. गायींना जंताचा डोस दिल्यामुळे गायींची पचनक्रिया सुधारली आणि पचनक्रिया सुधारल्यामुळे गायींच्या शरीरावरती चकाकी निर्माण झाली आणि गायी ह्या स्वच्छ अशा सुंदर दिसू लागल्या. स्वच्छता आणि आरोग्यावरती लक्ष दिल्यामुळे होणारा आजार आजारावरती होणारा खर्च कमी होऊ लागला आणि आम्हाला त्यापासून नफा मिळू लागला. त्यामुळे आम्ही आरोग्याचे चांगलं व्यवस्थापन करतो आणि गायींची का मोठ्या प्रमाणात चांगली काळजी घेतो. या सर्व गोष्टी केल्यानंतर आमचं दिवसात शेड्यूल असं असतं की सकाळी साधारणतः पाच साडेपाच वाजता उठल्यानंतर गाय गोट्यात घेणे, गाय गोट्यात घेतल्यानंतर त्यांना पेंड टाकली जाते. पेंड टाकल्यानंतर गायींना स्वच्छ करून त्यांच्या धारा काढल्या जातात. धारा काढल्यानंतर त्यांना चारा खाऊ घातला जातो. चारा खाऊ घातल्यानंतर साधारणतः एक तास दीड तासानंतर गाई मुक्त संचारमध्ये सोडल्या जातात. मुक्त संचारामध्ये सोडल्यानंतर त्या आपल्याला पाहिजे अशा प्रमाणात पाणी पितात. पाणी पिल्यानंतर ज्या गायींना सावलीत बसायचे त्या गायी सावलीत बसतात, ज्यांना उन्हात बसायचे त्या गायी उन्हात बसतात. आणि आपल्याला दिवसभरासाठी जे आपलं काम आहे, शेतातील काम म्हणा किंवा दुसरी जी काम आहेत ती दिवसभरामध्ये जी असतील ती उरकता येतात. असा आमचा डेलीचा शेड्यूल चालतो. अशा पद्धतीने माझा दूध व्यवसाय आणि पशुपालन व्यवसाय चालू आहे. पहिल्या व्यवसाय आणि आताच्या व्यवसायामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. पहिल्या व्यवसायामध्ये तोटे खूप होते आणि नफा कमी होता, पण आ परंतु आताच्या व्यवसायामध्ये नफा हा जास्त प्रमाणात आहे आणि तोटा हा कमी प्रमाणात. ब्रीडिंगवरती लक्ष केंद्रित केलं, त्या नंतर लागणार गायींना लागणारा चारा, त्यांचे आरोग्य यावरती लक्ष केंद्रित केल्यामुळे मला गायींपासून होणारा नफा मिळू लागला. दूधधंद्यामध्ये नफा मिळाला, त्यामुळे मला त्यात अजूनही पुढं काय करता येईल अशी इच्छा निर्माण झाली, जेणेकरून चांगल्या पद्धतीच्या अजूनही इच्छा आहे की चांगल्या पद्धतीच्या दूध देणाऱ्या गाई कशा आपल्या पद्ध गोट्यात निर्माण होतील याकडे लक्ष केंद्रित करून अ, थोडक्या गाईत जास्त दूध उत्पादन अजूनही कसं करता येईल आपल्याला यावरती अभ्यास करून अजूनही पुढं जायचं आहे. धन्यवाद.